तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका छोट्या minivlogमध्ये. सकाळ सकाळी उठलो आणि दहा वाजता उठूनसुद्धा बाहेर वाटत होतं की अजून सकाळ म्हणजे सहा साडेसहाच वाजले तसे. तर बघा पाऊस वगैरे पडत होता आणि झोप अचानक उडाली, दहा वाजले. तर बघा उठलो, चहा नाश्ता वगैरे केला आणि आता घेतले लादी पुसायला. काल संध्याकाळपासून ला कालपासून लादी पुसलेली नव्हती, परत धूळ झाली होती. लादी चांगली पुसून घेतो. मित्रांनो, आलो दापोलीतून जाऊन. बघा कसा हिरो हँडसम दिसतोय ना. आणि बघा पैशांची बॅग, पैसे भरून घेऊन आलोय दापोलीतनं. तर चला जेवायला, दुपारची वेळ झाली, मस्त वाटाण्याची भाजी आणि तांदळाची भाकरी जेवून घेऊया मस्त. आणि आता काय करणार, दिवसभर कॉलेज वगैरे काय नाही, काम झालेलं आहे. वरती आता बसलोय रील्स वगैरे बघायला, इंस्टाग्राम रील्स बघतोय. बाहेर पाऊस वगैरे. आणि बघा खायला थोडीशी भेळ बनवली होती, ती पण भावाने संपवून टाकलं. लाईट गेली म्हणून आता लाईट लावायला जातोय. बघा लाईट गेले पण मी उपाय म्हणून सूर्यप्रकाशाची लाईट घरामध्ये लावले. तर उजेड बघा किती आहे, बघा किचनमध्ये उजेड बघा आणि हॉलमध्ये सूर्यप्रकाशाची लाईट. तर चला गुड नाईट. आता आले झोप, साडे अकरा वाजलेत आणि मला आले झोप. तर चला गुड नाईट, उद्या भेटू नेक्स्ट minivlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय.